मंडळी नमस्कार, स्वागत आहे. कुठं आले बघा, आम्ही आले. प्रणवीला ही पाहिजे अं, ते झुला झुला असं नाही का, तो घेतलाय प्रणवीसाठी. ते समोर आज अं, ते एक मुलगा खेळत होता, तिथं बघितलेलं तिनं. मग तेव्हापासून सकाळपासून हट्ट करते, मला म्हणते सकाळपासून Mamma चल झुला घेऊया, Mamma चल झुला घेऊया, म्हणून तिला घेऊन आले बघा. हे बघा, आणि माझ्या मैत्रिणीने सांगितलं मी इथे भेटतंय म्हणून मग इथे आले बघा. हॅवे बघू शकता, खूप ऊन लागतोय आणि खूप हट्ट करते, सगळ्याच गोष्टीला हट्ट करते. काल पण गॉगल तोडला नंतर गॉगलसाठी हट्ट करत बसली. आज पण अं, ते झुला बघितला आणि तो मुलगा खेळत होता प- खाली झुल्याने, झुल्यावरती, मग तो बघितला न, तर त्याच्यासाठी हट्ट करायला लागले. बघा बघा आले आणि हे घेतलंय, बघू शकता, प्रणवीसाठी घेतलंय झुला, आहे की नाही? काय करायचं मुलीसाठी काय पण. <laughs> किती दिवस राहणार आहे आपल्या घरी, म्हणून मी सगळ्याच गोष्टीचे हट्ट तिचे पूर्ण करते. जरी माझ्याकडे कोणती नसते तरी मी हट्ट पूर्ण करते. आणि आपली यूट्यूब फॅमिली तर आहेच माझ्याबरोबर सगळ्या सपोर्ट करायला. हो.